एका हत्तीनीसाठी एक अख्खा जिल्हा हळहळतोय, रडतोय, असं कधी चित्र पाहिलं आहे का? मागच्या महिन्याभरापासून कोल्हापूर जिल्ह्यात हे चित्र बघायला मिळत आहे. एका टोकाला असलेल्या शिरोळ तालुक्याच्या नांदणी या छोट्याशा गावातील महादेवी ही हत्तीण गावकऱ्यांना सोडून दुसरीकडे गेली आहे. पण नेमकं काय झालंय पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अभिषेक आणि तुम्ही पाहतात Loksatta. या हत्तीनीला आपल्याजवळ ठेवण्यासाठी कोल्हापूरकरांनी सरकारला विनंती केली. उच्च न्यायालयात, सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली, पण न्यायालयानेही त्यांचं ऐकलं नाही आणि महादेवी हत्तीनीची रवानगी गुजरातच्या वंतारामध्ये केली. आता संतापलेल्या कोल्हापूरकरांनी थेट जिओ सिम कार्डलाच टार्गेट करायचं सुरू केलंय. बायकॉट जिओ हा नवीन ट्रेंड कोल्हापूरमध्ये सुरू झाला आहे. नांदणी गावातील माधुरी हत्तीनीचा नेमका इतिहास काय? तर नांदणी मठ संस्थांच्या महादेवी हत्तीनीच्या विरहाने नांदणी बरोबरच मठ संस्थांच्या 743 गावांमध्ये कमालीची व्याकुळता निर्माण झाली. महादेवीने महाराष्ट्र, कर्नाटकातील पंचकल्याण पूजा महोत्सवांबरोबरच सर्वधर्मीयांच्या उत्सवामध्ये आवर्जून उपस्थिती लावून आपलेपणाची भावना निर्माण केली होती. कर्नाटकातील जंगलातून महादेवी वयाच्या 6व्या वर्षी नांदणी मठ संस्थानात दाखल झाली. गेल्या 32 वर्षापासून तिने पंचक्रोशीत आपुलकीची भावना निर्माण केली. तब्बल 1300 वर्षाचा धार्मिक इतिहास असणाऱ्या नांदणी या छोट्याशा गावात जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी मठ आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवरील जैन समाजाच्या 748 गावांचा हा मठ केंद्रबिंदू आहे. राजा अकबराने या संस्थानाला हत्ती भेट दिल्याचं सांगण्यात येतं. तेव्हापासून या मठात हत्ती पाळण्याची प्रथा परंपरा सुरू आहे. महादेवी ही हत्तीण या परंपरेचं प्रतिनिधित्व करत होती. सुमारे 35 वर्षापूर्वी अवघ्या 6 वर्षाची असताना महादेवी हत्तीणीला कर्नाटकातील जंगलातून या मठात आणण्यात आलं. मागच्या 3.5 दशकात तिने पंचक्रोशीत आपुलकीची भावना निर्माण केली. आपल्या शांत आणि प्रेमळ स्वभावाने तिने अबालवृद्धांना आपलेसं करून घेतलं. नांदणी, जयसिंगपूर, कुरुंदवाड, शिरढोण याचबरोबर परिसरातील गावांमध्ये आठवड्यातून एक दिवस तरी तिचं हमखास दर्शन व्हायचं. रोज 10 किलोमीटरचा प्रवास, गावच्या बाजारातून मुक्त फेरफटका असल्यानं महादेवीचा ग्रामस्थांसोबत एक प्रकारचा लळाच लागला होता. जणू ती या तालुक्याच्या घरातील एक लेकच बनली होती. तिला माधुरी असंही नाव मिळालं. तिच्या मार्गावर अनेक जण आवडीचा खाऊ द्यायचे. महादेवीकडूनही कृतज्ञतापूर्वक डोक्यावर सोंड ठेवून आशीर्वाद दिला जायचा. नांदणीच्या निषेधिकेवर 24 तीर्थकारांच्या दर्शनानंतर श्रावक आणि भाविक हमखास महादेवीचं दर्शन घ्यायचे. पण 2018 मध्ये महादेवीची देखभाल करणारा नागप्पा हा माहूत हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने आजारी पडला.
डॉक्टरांनी त्याला नोकरी सोडण्यास सांगितलं. इथूनच महादेवी पेटा या प्राणी संस्थेच्या नजरेत आली. या संस्थेकडून मुंबई उच्च न्यायालयात महादेवी हत्तीणीचे संगोपन होत नसल्याची तक्रार दाखल करण्यात आली. काही वर्षापूर्वी वनतारा या गुजरातमधील अंबानी कुटुंबियांच्या खाजगी प्राणी संग्रहालयानेही पेटाची साथ दिली. मठात महादेवी हत्तीणीचे संगोपन होत नाही, आजारी काळात तिच्याकडे लक्ष दिलं जात नाही, मठातील भट्टारक स्वामींना आपटून मारल्याचा तक्रार देखील या याचिकेत देण्यात आली. याशिवाय मठावर वन विभागाची परवानगी न घेता महादेवीला मिरवणुकीत सहभागी केल्याचा आरोप केला. याच याचिकेवर उच्च न्यायालयाने महिन्याभरापूर्वी महादेवीला गुजरातमधील वनतारा संग्रहालयात पाठवण्याचे आदेश दिले. उच्च न्यायालयाच्या या निर्देशाला ग्रामस्थांसह मठाने सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं. महादेवीला वाचवण्यासाठी मूकमोर्चा काढण्यात आला, पण 4 दिवसांपूर्वी सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाचा निकाल कायम ठेवला. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर गुजरातच्या वनतारा या प्राणी देखभाल केंद्रात तिची रवानगी केली. लोकांच्याही आपल्या कुटुंबातील एक मानलेल्या महादेवीला नेताना भावना दाटून आल्या. या संपूर्ण प्रकरणानंतर ग्रामस्थांचा अंबानी समूहाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे. आमच्या हत्तीनीला घेऊन गेला तर तुमचे जिओ देखील आम्हाला नको, हीच भूमिका घेऊन रिलायन्स समूहाचे जिओ सिम कार्डवर बहिष्कार टाकण्याची मोहीम सुरू झाली आहे. 2 दिवसांपूर्वी अनेकांनी जिओ सिम पोर्टिंग करण्यास सुरुवात केली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी मठातील महादेवी हत्तीनीला वनतारा इथं नेल्यानंतर नांदणी ग्रामस्थांनी जिओवर बहिष्कार घालण्यास सुरुवात केली आहे. ग्रामस्थांनी जिओचे सिम कार्ड पोर्ट करायला सुरुवात केल्याची माहिती समोर येत आहे. अंबानी कुटुंबियांनी धार्मिक भावना दुखवल्याचा सूर व्हायरल झालेल्या क्लिपमध्ये ऐकायला मिळतोय. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार आमचा घरातला एक व्यक्ती गेल्यासारखा आमच्यावर एक दुःखाचं संकट आलं आहे, त्यामुळे ते जिओ कार्ड पोर्ट करत आहे. अनेक राजकारण्यांनी देखील यावर प्रतिक्रिया दिली आहे.
राष्ट्रपतींना ह्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही विनंती करणार आहोत की आता सुप्रीम कोर्टानं निर्णय दिला, आमचे हात बांधलेले आहेत, त्यामुळे राष्ट्रपतींनी यात हस्तक्षेप करावा आणि आमचा हत्ती परत द्यावा अशी आमची कोल्हापूरकर म्हणून अपेक्षा.
पुन्हा एकदा कायद्याची लढाई लढून आमच्या माधुरीला परत आणल्याशिवाय मी तरी स्वस्थ बसणार नाही.
आता या संपूर्ण प्रकारानंतर महादेवी हत्ती कोल्हापुरात परत येणार का याकडे लक्ष लागून आहे.